शेतकरी बंधूंनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल एक मोठी बातमी समोर येते आहे. हा हप्ता येत्या शुक्रवारी म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीस रोजी थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पण थांबा, हा लाभ फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांनी आपली केवायसी प्रक्रिया आणि ॲग्रिस्टॅकवरील नोंदणी पंधरा जून दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार दौऱ्यावर असताना सिवान येथून देशभरातील सुमारे नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात विसावा हप्ता ऑनलाईन पद्धतीनं जमा करू शकतात. हा हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी असेल. यापूर्वीचा एकोणीसावा हप्ता येत्या चोवीस फेब्रुवारीला मिळाला होता, ज्याचा राज्यातील ब्याण्णव लाखांहून अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला होता. केंद्र शासनानं पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲग्रिस्टॅक नोंदणी आणि केवायसी पूर्ण करणं बंधनकारक केलं आहे आणि शेतकरी हे पूर्ण न केल्यानं लाभापासून वंचित राहू शकतात. यासाठी शासनानं कृषी व महसूल विभागामार्फत जनजागृती केली होती. ॲग्रिस्टॅक नोंदणी आणि केवायसीची अंतिम मुदत एकतीस मे वरून पंधरा जून पर्यंत वाढवण्यात आली होती. तरीही आकडेवारीनुसार जवळपास दोन वीस टक्क्यांपेक्षा जास्त लाभार्थी शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नव्हती. आता पंधरा जूनची मुदत संपल्यानं ज्यांनी या तारखेपूर्वी प्रक्रिया पूर्ण केली नसेल त्यांना विसाव्या हप्त्यापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. केवळ प्रक्रिया पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांचीच नावं हप्त्यासाठी विचारात घेतली जातील. ज्या शेतकऱ्यांनी पुढील वाढीव मुदतीत आपली नोंदणी आणि केवायसी पूर्ण केली असेल त्यांनाच वीस जून रोजी हप्ता मिळण्याची अपेक्षा आहे. ज्यांचा ॲग्रिस्टॅक फार्मर I D अद्याप तयार नसेल त्यांनी तो लवकरात लवकर काढून घ्यावा. यामुळे पीक विमा, पीएम आणि सीएम किसान निधीसारख्या अनेक महत्त्वाच्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यास अडचण येणार नाही. आणि आपण दररोज अशाच हवामान अंदाज आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.